सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण हे दोन्ही एकाच दिवशी आले आहेत, त्यामुळे सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध कसं करता येईल, सूर्यग्रहणाच्या काळात श्राद्ध आणि तर्पण करायला हरकत आहे का, असे अनेक प्रश्न उभे राहतात. चला मग संपूर्ण माहिती घेऊया. सोमवारी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पितृपक्ष सुरू झाला आहे. भारतीय संस्कृती, परंपरा आणि मराठी वर्षातील चातुर्मास काळात येणाऱ्या पितृपंढ पंधरवाड्याला खास महत्त्व असते. या दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाचं वैशिष्ट्य म्हणजे खग्रास चंद्रग्रहणानंतरच पितृपंधरवडा सुरू होत आहे आणि सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षाचा सांगतेला खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे. मग सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि खंडग्रहण खंडग्रहात सूर्यग्रहण भारतात कुठे दिसणार आहे हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. या दिवशी अनेक कथा आणि मान्यता जुळलेल्या आहेत. सर्वपित्री अमावस्याबाबत लोकांच्या मनात एक वेगळीच भावना असते. पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या, ज्याला खूप विशेष महत्त्व मानलं जातं विशेष मानलं जातं. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यांमध्ये सर्वपित्री अमावस्याला विशेष स्थान दिलं जातं आणि याला फार महत्त्व आहे. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेला रोज श्राद्ध तर्पणाचा विधी केला जातो. आपल्या कुटुंबातील ज्यांचा मृत्यू या दिवशी त्या दिवशी त्यांना आठवून श्राद्ध तर्पण केलं जातं. श्रद्धापूर्वक पूर्वजांना आठवून आठवण करण्याला श्राद्ध म्हणतात. पितरांच्या आणि पूर्वजांच्या आठवणीसाठी श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडतं जेवण करून स्वयंपाक केला जातो आणि एक ताट त्यांच्या नावाने ठेवलं जातं. कुटुंबातील ज्यांची मृत्यू झाली झालेली आहे त्यांचाही त्या तिथीला श्राद्ध केलं जातं. आता भाद्रपदाची सर्वपित्री अमावस्या रविवारी आहे. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही सर्वपित्री अमावस्या आहे. ही अमावस्या शनिवारी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही अमावस्या रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. त्याच दिवशी म्हणजे एकवीस सप्टेंबर रोजी खंडग्रहात सूर्यग्रहणही होणार आहे. भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाच्या तिथीला महत्त्व दिलं जातं. त्यामुळे सर्वपित्री अमावस्याचा श्राद्ध रविवार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करावा असं सांगितलं आहे आणि तेव्हा भाद्रपद अमावस्या देखील आहे. ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्याला केल्या जाणाऱ्या श्राद्धाला आणि तर्पणाला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं. ज्यांनी संपूर्ण वर्षभर किंवा पितृपक्षात आपल्या पूर्वजांसाठी काहीही केलेलं नाही त्यांनी फक्त सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध केलं तरी पूर्वज समाधानी होतात असं म्हटलं जातं. पितृपक्षात वर्षभर कोणीही आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकत नाही. कुटुंबातील कोणाचं निधन झालंय त्याची नेमकी तारीख महिन्यात नसल्यामुळे किंवा आजारपण, बदली, प्रवास अशा अनेक कारणांमुळे जे लोक पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकले नाहीत, सगळे लोक सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध करू शकत नाहीत.
पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींना ज्यांचे निधन झाले आहे त्यांचं श्राद्ध करावं असं सांगितलं जातं. पण मुख्यपणे सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध करणं फायद्याचं असतं. यावेळी कावळा, गाय, श्वान यांना काकवडी ठेवून घालावी ठेवावी असंही म्हटलं जातं. पूर्वजांच्या ऋणातून सुटका व्हावी आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून त्यांच्या नावानं श्राद्ध तर्पण विधी केला जातो. आता खंडग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी श्राद्ध तर्पण करावं का असा प्रश्न पडतो. सूर्यग्रहण ही अमावस्येलाही होते आणि सूर्यग्रहणात सूर्य आणि पृथ्वी यांचा संबंध असतो. त्याच्या दरम्यान चंद्र असतो. पृथ्वीच्या ज्या भागावर सावली कमी पडते तिथल्या लोकांना खंडग्रास सूर्यग्रहण दिसतं. दोन हजार पंचवीसचं हे खंडग्रास सूर्यग्रहण सिंह राशी राशीत होणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सर्वपित्री अमावस्येला लागणाऱ्या खंडग्रास सूर्यग्रहणाचा भारतात दिसणार नाही म्हणून वेदातील नियम पाळू नयेत असं म्हणतात. सूर्यग्रहण लागणाऱ्या वेळेस भारतात रात्र असते, त्यामुळे ते इथे पाहता येणार नाही आणि श्राद्ध विधीसाठी सूतक काळ मानला जात नाही. त्यामुळे या काळात श्राद्ध तर्पण विधी करता येतात असंही सांगितलेलं आहे. दिसत नसलं तरी विधी करताना थेट सूर्याकडे बघू नये असं काही लोकांचं म्हणणं असतं. या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचं श्राद्ध नीट आणि पूर्ण विधीने करावा लागतो. सर्वपित्री अमावस्या हा पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्याचं महत्त्व खूप वाढतं. पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद मिळावेत म्हणून श्राद्ध पूर्ण नियमानुसार करावं असंही सांगितलं जातं. एवढंच नाही तर श्रीकृष्णांचं स्मरण करून सर्वपितृ अमावस्येला श्राद्ध तर्पण विधी करावेत असंही सांगितलं जातं. कारण श्रीकृष्णांनी सांगितले की सर्व पितरांमध्ये सर्वोच्च म्हणजे मीच आर्यमा आहे. त्यामुळे आर्यमा यांचं स्मरण करून पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करणं गरजेचं आहे असं म्हटलं जातं आहे. पितृपक्षात एखाद्या व्यक्तीने जेव्हा श्राद्ध करतो तेव्हा तो आपल्या सात गोत्रातील नात्यांचा उद्धार करतो असं समजलं जातं. श्राद्ध करणारा व्यक्ती त्याच्या आई वडील वडील आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी यांच्या नावाने पिंडदान तर्पण करतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यांपैकी जे जे मृत झालेले असतील त्यांचंही स्मरण केलं जातं. एवढंच नाही तर त्यांचे मित्र उपकार करतात. जगात त्यांना कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडन पिंडदान तर्पण करायला नाही करत त्यांच्यासाठी सदर व्यक्ती धर्मकार्य करतो. त्यामुळे ज्यांनी वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केलेलं नाही त्यांनी फक्त सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केलं तरी सर्व तरी पूर्व तृप्त तृप्त पूर्वज तृप्त होतात असं सांगितलं जातं. तर मंडळी, सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण हे एकाच दिवशी आलं असलं तरी हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी केले जाऊ शकतात. मात्र आपण तज्ज्ञ लोकांचा, व्यक्तींचा सल्ला घेऊन त्यानुसार हे विधी करायला हवेत किंवा करू शकता. मित्रांनो, असेच काही सणावाराचे, व्रतवैकल्यांचे, उपासनेची, पूजाविधीची काही माहिती हवी असेल तर सांगायला मोकळे राहा, कमेंट करून नक्की सांगा. तसंच वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयाबाबत काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा. यासंबंधी संपूर्ण महा मार्गदर्शन तुम्हापर्यंत पोहोचवायचा आमचा नेहमीच प्रयत्न राहील, म्हणून कमेंट नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.